नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज अ, परभणी कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देत असताना शेतकरी बांधव अतिशय दुष्काळामध्ये आहेत. वल्ला दुष्काळ जाहीर व्हावा आणि त्यांच्या शेतीच्या पिकाचं नुकसान लवकरात लवकर मिळावं यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. अनेक वेळेस निवेदन देतात, मात्र या राजकारत्यांच्या दबावामुळे हे निवेदन पूर्णपणे अ, मान्य होत नाहीत, मंजूर होत नाहीत आणि ह्याच्यावर लक्ष दिलं जात नाही. तर आता लवकरात लवकर लक्ष देण्यात यावं अशी सैनिक फेडरेशनच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत आणि जाहीर पाठिंबा देत आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.